शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असे आश्वासन देणाऱ्या सोंगाड्या सरकारला स्मरण करून देण्यासाठी प्रहार संघटना तसेच मनसेने उमरखेडच्या ढाणकी येथे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त केला आहे. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. तसेच यावेळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन मनसे व प्रहार पक्षाच्या वतीने करण्यात आले. शेतकऱ्यांची तातडीने कर्जमाफी करण्यात यावी, हमीभाव वाढविण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाविरोधी घोषणाबाजी करण्यात आली.
पूर्ण महाराष्ट्रभर माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलनाची हाक माननीय बच्चूभाऊ कडू यांनी दिली होती. त्याच पार्श्वभूमीवर आज उमरखेड शहरात सर्व शेतकरी, सर्व संघटना, सर्व पक्षाच्या वतीने, दिव्यांग बांधवांच्या वतीने आज राष्ट्रीय महामार्ग तुळजापूर नागपूर तीनशे एकसष्ट आणि राज्य महामार्ग हा दोन तास ठप्प करून आज रास्ता रोको आंदोलन केले आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, दिव्यांगांना प्रति सहा हजार रुपये मानधन भेटावं, मेंढपाळ, मच्छीमार बांधव, शेतकरी, शेतमजूर आणि विधवा भगिनींना यांचे मागण्या तात्काळ पूर्ण कराव्या ह्या मागणीला घेऊन आज आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. सरकारनं सदर आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात होईल.
नमस्कार.